कशी उनाड झाली हवा, हे हळूहळू अनुभवा. कशी उनाड झाली हवा, हे हळूहळू अनुभवा. धन्यवाद. किती जन्म जाडले तरी, कविता व्हायची अजून. किती जन्म जाडले तरी, किती जन्म जाडले तरी, किती जन्म जाडले तरी, किती जन्म जाडले तरी, हा कसा उपाशी तवा, हा कसा उपाशी तवा, हे हळूहळू अनुभवा. कशी उनाड झाली हवा, कशी उनाड झाली हवा, हे हळूहळू अनुभवा. ती नको म्हणाली तरी, ती नको म्हणाली तरी, ती नको म्हणाली तरी, ती नको म्हणाली तरी, का मनात उडतोय खवा, का मनात उडतोय खवा, हे हळूहळू अनुभवा. स्वप्नात ओठ टेकले, स्वप्नात ओठ टेकले, स्वप्नात ओठ टेकले, स्वप्नात ओठ टेकले, मीडियात कसा गवगवा, मीडियात कसा गवगवा, हे हळूहळू अनुभवा. कशी उनाड झाली हवा, कशी उनाड झाली हवा, हे हळूहळू अनुभवा. शेवटच्या दोन ओळी. पा माणसाला कॉन्फिडन्स कसा असला पाहिजे कोणत्याही गोष्टीचा, आणि हे सर्व कविता मी आपल्याला आपल्याबद्दल कॉन्फिडन्स असला पाहिजे त्यासाठी म्हणून राहिलो बरं. मी फिरून येईल पुन्हा, मी फिरून येईल पुन्हा, कोची सर, मी फिरून येईल पुन्हा, मी फिरून येईल पुन्हा, आणि असाच राहील नवा, आणि असाच राहील नवा, हे हळूहळू अनुभवा. कशी उनाड झाली हवा, कशी उनाड झाली हवा, हे हळूहळू अनुभवा, हे हळूहळू अनुभवा, हे हळूहळू अनुभवा. धन्यवाद.